जरी नवीन जाळे आणले ना तरी सुद्धा काही मासे भेटत नाही काय वेळेस, तर तितके सापडल्यात पण थोडे सापडल्यात. इंद्रायणी नदीमधले खेकडे, नांगोडे पण एकदमच मोठे मोठे,
हे बघा मांद किती आहे त्याला ना.
डायरेक्ट फुल भरीव आहे. खेकडींचं कालवण हे एकदमच भारी बनवलंय बघा पिंकीने. परत एकदा ना नदीवरती चाललोय, गाडी काही येत नाही जवळ, तिकडे लांबच राहिली आणि इथून पुढे ना चालतच चाललोय. निम्म्या ह्याच्यामध्ये आलो, निम्म्या रस्त्यात. आणि बघा अजून सुद्धा बरेचसे तिकडे लांब जायचंय. जी मोठी झाडं दिसतात ना त्या साईडला नदी आहे, तर पहिलं तर त्या साईडला जाऊ आपण. बघा नदीच्या एकदमच जवळ आलोय. ह्या साईडला बघा एकदम शांत पाणी आहे. बघा इकडं जाळी लावायच्यात, एवढ्या जागेमध्ये आहे ना जाळी लावायच्यात. तर उद्या तर आहे ना दुसऱ्या साईडने आपल्याला यायला लागणार आहे, कारण तर आहे ना गाडी लांबच राहते आणि जर मासे भेटले ना तर मासे घ्यायला काही जमत नाही इतक्या लांब. हे बघा आता ना टुपा पण झाल्यात फुगून, कपडे चेंज करून सुद्धा झाले. आणि आता बघा जाळी तुम्हाला दाखवतोय, बरीचशी जाळी आहेत आणि ते पण निसते ना नवीन नवीन जाळी आहेत, तुम्हाला दाखवतोय पहिले. बघा हे सगळे ना जाळे नवीन आहेत. हे बघा तुम्ही पाहिलंच मागच्या व्हिडिओमध्ये की हे सगळे ना बनवत होतो आपण. ते बघा हे सगळे जाळे आणलेले आहेत. आता दोन ते तीन दिवस झालेत की लावतोय जाळी. ही मोठे माशाचे सगळे जाळे आणि मोठे मासे चिलापी कानूचे हे भेटतात मासे. बघा एकदम पाणी शांत आहे. आता उतरतोय आम्ही इतक्यातच आणि इथून पुढे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही. आता जमलं तर दाखवतो ना, तर डायरेक्ट उद्या सकाळच. हे बघा आलो इथपर्यंत. आता आहे ना इथंच गाड्या लावायच्यात, कारण तर आहे ना या साईडला ना चिखल झालाय आणि तिकडं काही गाडी जायची नाही, त्याच्यामुळे इथंच ठेवतो आता एवढ्या जागेमध्ये. हे बघा तर बघा एकदमच नदीच्या शेजारी येऊन पोहोचलो. हे बघा इथं नदी जवळच आणि त्या साईडला जायचं अजून सुद्धा ते मोठी झाड दिसतात तिकडं, कारण तर एवढ्या जागेमध्ये आहे ना पाण्यामध्ये उतरायला काही जागा नाही. ते झाड दिसतात ना त्याच्या खाली तर आहे जागा आणि त्या साईडला टोपा पण ठेवल्यात. मस्त जागा आहे, इथंच थांबू शकतो आपण. स्वयंपाक सुद्धा ना बनवायला चांगलं जागा आहे. आणि बघा तिथंच टोपा ठेवून गेलेलो आम्ही काल संध्याकाळी. कपडे पण बदलून झालेत आणि आता आहे ना उतरायची तयारी केली आम्ही, टोपा घेतल्यात आणि ह्यो असा गांजवा. तर चला पाण्यामध्ये आता बघू मासे भेटतात का आजच्याला. जास्त तर वरती आलेले ना मासे दिसत नाही, तरी सुद्धा बघू भेटले तर भेटले. आज तर काय जास्त वाटत नाही मासे भेटते म्हणून, जर भेटले ना तर चांगलंच आहे. पिंकी आणि शालू इथंच थांबतात आता, इथंच स्वयंपाक पण बनवायचा आहे.
चूल पेटून घेते आता, तर तो भात पण करणार आहे. चूल पेटली आता मस्त.
पाण्यामध्ये सुद्धा ना उतरून आलो आता. तर तिकडे ना बऱ्याचशा वरती जायचंय आणि त्या साईडला ना जाळे लावलेले आहेत. न उतरलोय आम्ही, इथे बसलाय पिंकी आणि शालू. तर बघू आजच्याला एखादा मोठा मासा भेटतोय का, आणि जर भेटलाच तर तुम्हाला दाखवतोय. सगळे आहे ना जाळे तर मोठे लावलेत. त्या साईडला रोहिदास थांबलाय, त्या साईडने ना जाळे बघत येतोय. मासे जे लागले असते ना ते जाळ्याचे ना काढून घेतोय आणि मी सुद्धा तसंच करणार आहे, जाळ्याचे मासे काढून घेणार आहे आणि थोड्या वेळाने ना जाळे काढणार आहे.
गव्हाचं पीठ सुद्धा आणलंय, आज चपाती बनवणार आहे इथंच. तर पीठ मळून घेते पहिलं. तर पीठ झालंय मळून, तर आता ठेवते झाकून तसंच. भात झालाय आता, आता लगेच चपाती बनवून घेते. चपाती झाली.
बऱ्याच इकडे आहे ना वरती आलो, इकडे दोन चिलापे भेटल्यात, एक तिकडे समोर आहे आणि इथे एक आहे. मोठ्या जाळ्याला ना काय जास्त मासे लागले नाही आणि हे बारीक जाळं होतं ना त्यालाच हे मासे लागलेत चिलापी. पाच बोटीचं जाळ आहे तरी सुद्धा जाळं सुद्धा आहे ना हे मोठं जे म्हणायला, पाच बोटीचं जाळं मोठं जे. आणि त्याला बघा ही अशी साईज भेटते त्याला चिलाप्यांची. अडकली तर मोठी पण अडकते आणि समजा मोठा सुद्धा दुसरा मासा सुद्धा अडकतोय. तर आता ना सगळे जाळे झाल्यात बघून आणि ह्या बघा खेकडी भेटल्यात, तुम्हाला खेकडी दाखवतोय. सगळ्यांना पाच भेटल्यात, एक दोन तीन चार आणि पाच. तर ह्याचीच आजच्याला आहे ना रेसिपी बनवायची. आणि हे बघा इतके मासे भेटल्यात चिलापे जास्त करून तर, आणि ते पण आहे ना जास्त काय भेटले नाही, तितके सापडल्यात. तर आता आहे ना जाळे काढायला सुरुवात करतो, बाकीचे आहेत ना जाळे ती काढून घेतोय आणि त्याच्यानंतर आहे ना तिकडे खाली जाऊन मग रोहिदास जवळ काय मासे भेटल्यात का ते सुद्धा तुम्हाला दाखवतो, त्याला किती सापडल्यात ते. आणि मग डायरेक्ट तिकडे खाली जाऊ, पिंकी आणि शालू थांबल्यात तिकडं. आता आहे ना सगळे जाळे झाल्यात काढून.
आणि मासे पण भेटल्यात, पण जितके पाणी तितके काही जास्त भेटले नाही मासे, कमी भेटल्यात आजच्याला मासे. नवीन नवीन जाळे लावलेले तरी सुद्धा आहे ना मासे कमी सापडल्यात. आता बघू रोहिदासला किती सापडल्यात ते, त्याचे पण जाळे झालेत काढून आता. आणि आता आहे ना निघालो आम्ही, आणि जाते वेळेस तुम्हाला त्याचे सुद्धा मासे दाखवतोय किती सापडले ते त्याला. किती भेटले मासे?
जास्त नाही सापडले, थोडे सापडले.
रोहिदासला सुद्धा आहे ना जास्त काही सापडले नाही मासे, उगाच थोडे सापडले, लई कमी सापडलेत मासे आजच्या. होते असं तर होतंय बऱ्याचशा वेळा, जरी नवीन जाळे आणले ना तरी सुद्धा काही मासे भेटत नाही काय वेळेस. तर आता या साईडने ना दुसऱ्या साईडला जायला लागणार आहे उद्यासाठी. तर चला आता बाहेर निघू पहिलं तर त्या साईडला. बाहेर पण निघून आलो आम्ही. सगळे ना जाळे बघा बाहेर काढून ठेवल्यात. खेकडे आणलेले ना ते आता पिंकी काढून घेते आणि साफ करायच्यात त्या. आणि खेकड्यांचं जे ना कालवण बनवायचं एकदमच भारी बघा एवढ्या जागेमध्ये.
किती आहे खेकडी ना,
भरपूर खेकडे पण भेटले, कढई फुल भरले तरी सुद्धा आहे ना त्याचे नांगोडे काय आणलेच नाही. फक्त आहे ना नांगे आणल्यात, मोठे मोठे नांगोडे आहेत ना ते आणल्यात मोठे मोठे. आणि खेकडी सुद्धा आहे ना एकदम काळे आहेत आणि मोठ्या साईजच्याच आहेत सगळ्या. पाण्यामध्ये आहे ना जाळ्याला भेटलेल्या आहेत या खेकडी सगळ्या.
पाण्यातल्या खेकडी सगळ्या भरीव असतात मस्त.
हा, इंद्रायणी नदीमधल्या खेकडे, नांगोडे पण एकदमच मोठे मोठे.
नांगुड्याच एवढे झाल्यात.
हम्म
हे बघा मांद किती आहे त्याला ना.
एक हा भरपूर मांद आहे, डायरेक्ट फुल भरीव आहेत. आणि कालवण तर एकदमच भारी होणार आहे. तिकडं रोयदा जवळ सुद्धा आहे ना एक खेकड हाय वाढतं, गांजामध्येच ठेवलेले त्याने सुद्धा आहे ना मोठी खेकडे. आणि नांगोडे किती मोठे त्याचे. प्रत्येक खेकडेला ना इतकं मांद आहे ना, असे साफ करायचे आहेत ते. आणि नदीवरती कालवण ना एकदमच भारी होत आहे. या साईडला ना पिंकी साफ करते खेकडे आणि इकडे ना शालू कांदे कापून घेते, कारण तर आहे ना आता कालवण बनवायचं आणि सगळं झालं तिथं आहे ना चपात्या पण बनवून घेतल्यात आजच्याला नदीवरतीच बनवल्यात.
चूल पण घेतली पेटून आणि कढई पण तापायला ठेवली. तर खेकडी त्याचं मांदा किती निघालय. आणि आता कालवण करून घेते. कांदा मिरच्या टोमॅटो टाकून घेते. पहिलं तर तेल नाही वाटलं, आधी पहिलं कांदा टोमॅटो तेच टाकून घेतलंय. आधी भाजून घेते ते तर पहिलं.
तेल वाटून घेते आता. अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते.
आपण घरी जाऊ ना लावलं.
इथं मसाले घेतल्यात, मिरची पावडर, कांदा मसाला, हळद, गरम मसाला आणि घरकुल मसाला. तर आता ते टाकून घेते लगेच. कांदा पण मस्त शिजला. मसाले शिजवून घेते पहिलं तर.
बघा इकडं समंताला नांगा फोडून देत्यात. समंताला नांगा फोडून दिलाय.
धर धर.
बघा कशी खाते ती आता समंता. लय आवडतं ना त्याला.
मस्त लागतोय का?
बघा इथं मसाले शिजत घातल्यात. आता मस्त मसाले शिजल्यात. कांदा टोमॅटो होतं ते पण शिजलंय मस्त. तर आता खेकडी पण टाकून घेते लगेच. सगळे भरीव आहे खेकडी, नदीचे खेकडी.
तुला खावा. पाऊस सावला सावली तुमच्या घरापासून मला आता तुला नाही देणार ना.
ताट वाढून घेते मी.
हा.
माने
ये तू खाशील ना धर चपाती तुला तो मम्मी ना हा येतो ना.
आता आहे ना खेकडींचं कालवण सुद्धा झालंय. आता आहे ना जेवायला पण बसलोय, ताट वाढून घेतल्यात. खेकडींचं कालवण हे एकदमच भारी बनवलंय बघा पिंकीने. त्याच्या संग चपाती इथंच बनवलेली आणि भात आहे. तर या जेवायला आम्ही जेवण घेतो आता आणि लगेचच आहे ना जायला लागणार आहे, कारण तर आजच्याला मासे थोडे कमी सापडले तर दुसऱ्या बाजूला जाणार आहे आम्ही. त्यांना सगळं उरकलंय आमचं, जेवण सुद्धा झालं आणि पिशव्या पण आहे ना भरून घेतल्यात. आणि दोन तर पिशव्या ना गाडीपाशी जाळ्याच्या ठेवून आलोय. आणि आता काढायच्यात फक्त मासे आणि निघायचंय. थोडं सामान अजून सुद्धा दोन पिशव्या आहेत इथं. मासे आहेत, जास्त काही मासे नाही, थोडेच आहेत, ते आता काढून घेतोय मी ते गांजवे.
आज लय कमी मासे भेटलेत ना.
हा
आता त्या गांजात किती आहे काय माहिती मासे. यात तर लय कमी आहे, त्याच्यात सुद्धा आहे, त्यात थोडे जास्त आहे वाटतं.
सापडला ते इतके तरी मासे.
हा
आणि मार्केटला तर जायला जमणार आहे नाही का, इतके तरी सापडलं.
हा.
चला आता गाडीपाशी जाऊ. बरंच वजन अजून सुद्धा तरी सुद्धा आहे ना दोन पिशव्या गाडीपाशी ठेवून आलोय, एकदम फुल भरलेले जाळ्याच्या. निघालो आम्ही आता आणि रस्ता बघा एकदमच पाण्याच्या कडेने, लय खोल आहे या साईडला.
चला पहिला तर आहे ना गाडीपाशी जाऊ, बरंच वज आहे तरी सुद्धा. बघा इतकी जाळी होती आणि दोन्ही साईडला बघा फुल पिशव्या भरून घेतल्यात जाळ्याच्या. आणि परत एकदा या साईडला बघा रोयदास जवळ सुद्धा दोन पिशव्या आहेत, ह्याच्यामध्ये मासे आहेत आणि बाकी भांडे पण आहेत. तर आता ना निघालो आम्ही. एकदमच भारी लोकेशन आहे या साईडचं, तर सगळे ना भाताचे शेत आहेत. आता निघालो आम्ही घरी. आता दुपारच्या ना दोन वाजल्यात आणि उन्हाचा ताप पण बघू शकता, इतकं ऊन लागते ना आता. तर चला इथून पुढे जास्त तुम्हाला काय दाखवायला जमायचं नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.